नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे चिरोटे किंवा खाजा. त्यासाठी आपल्याला एक वाटी मैदा घ्यायचा आहे आणि मोहन घालण्यासाठी तीन चम्मच तूप घ्यायचे आहे. तुम्ही तेल किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. यामध्ये मी आता थोडं चिमूटभर मीठ घातले आहे आणि तीन चम्मच तुपाचे मोहन घातले आहे. आता हे आपण हाताने छान असं मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते भिजवून घ्यायचं आहे. गोळा भिजवताना आपल्याला तो पोळीच्या कणकेपेक्षा थोडासा घट्ट भिजवून घ्यायचा आहे. साधारणतः अर्धा वाटी मला पाणी लागले आहे, त्यातील सुद्धा एक ते दोन चमचे पाणी उरलेले आहे. आता हा आपला गोळा मळून तयार आहे. तो आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवू आणि आपल्याला पाकासाठी एक वाटी साखर घ्यायची आहे आणि दोन तीन विलायची घ्यायची. एका गंजामध्ये आपण एक वाटी साखर टाकून घेऊ आणि अर्धी वाटी पाणी टाकायचे आहे आणि तो मध्यम आचेवर आपल्याला शिजू द्यायचा आहे. त्यामध्ये मी अर्धा चम्मच वेलची पूड घातली आहे. पाक हा आपल्याला एकतारी बनवायचा आहे. पाक आपला तयार झाला आहे आणि साठ्यासाठी मी ती तीन चम्मच तूप घेतले आहे आणि त्यामध्ये दोन चम्मच मैदा घातला आहे. छान असं मिक्स करून घेऊ. हा आपला साठा तयार आहे. गोळाला सुद्धा दहा ते पंधरा मिनिटं झाले आहेत. थोडंसं मळून घेऊ. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे घेऊन चार गोळे मी तयार करून घेतले आहे. आता याची आपल्याला पुरीच्या आकाराच्या लाटून घ्यायचे आहे. तुम्ही मैद्याचं घोळण घेऊन ह्या लाटू शकता. लाटताना आपल्याला हे पुरी पातळ अशी लाटून घ्यायची आहे.
पातळ लाटल्यामुळे त्याच्या लेअर छान अशा लेअर तयार होतील. आपली पुरी लाटून तयार आहे. अशाच प्रकारे चारीसुद्धा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता याला आपण साठा लावून घेऊ. चमच्याने आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. यावर दुसरी पुरी टाकायची आहे, त्याला सुद्धा आपण व्यवस्थित साठा लावून घेऊ. त्यावर आपल्याला तिसरी पुरी टाकायची आहे, त्याला सुद्धा आपण साठा लावून घेऊ. त्यावर आपल्याला चौथी पुरी टाकायची आहे, त्याला सुद्धा आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. आता चारही पुरे आपल्याला एकत्र घेऊन त्याची त्याचा रोल करायचा आहे. रोल करताना आपल्याला तो टाईट करायचा आहे, त्यामध्ये हवा घुसता कामा नये. शेवटी छान असा आपल्याला तो बंद करून घ्यायचा आहे आणि आपण हा रोल आपला हा रोल तयार झाला आहे. आता याचे आपण दोन्ही कॉर्नर कापून घेऊ. आता आपल्याला तो अर्ध्या अर्ध्या इंचाने कापून घ्यायचे आहे. हाताने थोडासा दाब देऊन आपल्याला ते लाटून थोडे थोडे लाटून घ्यायचे आहेत. थोडंसं मैद्याचं घोळण घेऊन आपण त्याला गोल आकारात लाटून घेऊ. अशाच प्रकारे आपल्याला सर्व चिरोटे थोडे थोडे लाटून घ्यायचे आहेत. आता आपल्याला गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल आपले गरम झाले आहे, त्यामध्ये आपल्याला हे चिरोटे टाकून घ्यायचे आहे. तळताना ते आपल्याला मध्यम आचेवर तळायचे आहेत. चारी बाजूने आपल्याला छान असे ते सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत.
आपल्या चिरोट्यांना छान असा सोनेरी रंग येत आहे. आपले चिरोटे तळून तयार आहे. तळ तळल्यानंतर आपल्याला त्याला पाकात टाकायचे आहे. सर्व बाजूने आपल्याला ते पाकात मिक्स करून घ्यायचे आहे आणि नंतर त्याला बाहेर काढायचे आहे.
ते आपल्याला ते सर्व बाजूनी टाकून त्याला बाहेर काढायचे आहे.
अशाच प्रकारे आपल्याला दुसरे सुद्धा चिरोटे मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहे.
हे सुद्धा आपल्याला गरम असतानाच पाकात टाकायचे आहे आणि पाक खूप छान लागतात.
आपले चिरोटे हे तयार झाले आहेत.
लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना नक्कीच आवडतील.
लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे चिरोटे नक्कीच आवडतील.
अशाच साध्या सोप्या.
या दिवाळीला तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता Shubhangi Recipe या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.